आता त्यांना म्हणा की आज पण समजा थोडी उघड भेटेल, पण रात्रीच्याला पाऊस सुरू होईल आज 31 तारखेला.
रात्रीच्याला 31 तारखेला
आणि 1 तारखेला तर मग रिमझिमच सुरू राहील, झडकत लागेल.
1 ऑगस्ट पासून.
हा, विदर्भात समजा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ 11 जिल्ह्यात.
हा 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 हा. मग आता हे 11 जिल्हे कोणकोणते आहे सर?
आणि आपला पूर्व विदर्भातले 6 आणि पश्चिम विदर्भातले 5, म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर
हा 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 हा.
हा तिकडचे. आणि त्याच्यानंतर मग अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम
हम्म हम्म.
हे 5, यवतमाळ.
हा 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 हा
म्हणजे ह्या 5 जिल्ह्यात आता आज रात्रीच्याला आणि उद्याच्याला पाऊस सुरू होईल.
हा हा हा. म्हणजे आज रात्रीच्या 31 जुलैला आणि 1 ऑगस्ट.
हा, 1 2 3 दिवस, हा 3 तारखेपर्यंत पाऊस चालू राहील.
हा हा हा
1 2 3 4 तारखेपर्यंत पाऊस राहील तुम्हाला इकडं ह्या 11 जिल्ह्यात.
हा हा हा.
आणि त्याच्यानंतर ते पाऊस पुन्हा पुढे सरकत जाईल, इकडं जाईल जळगाव, जालना, परभणी, हिंगोली, त्याच्यानंतर बीड, संभाजीनगर, वैजापूर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, इगतपुरी आणि नगर जिल्ह्यापर्यंत आहे असं.
हम्म. हा हा. हम्म हम्म. हा हा. आणि सर इकडे इकडे जर आपण पाहायला गेलो मराठवाड्यामध्ये तर?
आणि मराठवाड्यात मग काय होऊन ऊन पडन, अर्ध्या अर्ध्या घंट्याचा जोरात पाऊस पडणार. अर्धा घंटा कुठे 1 तासाचा, कुठं 2 तासाचा असा जोरात पडणार. ऊन पडून जोरात पाऊस पडणार.
हो का? त्यांच्या इकडे किती तारखेला पाऊस राहणार?
इकडं पण आज आहे ना, इकडल्या भागात भाग बदलत जोरात पडणार आहे.
हम्म. हा हा हा. आता सर बरेचसे हवामान तज्ञ म्हणत आहे की एक बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाब तयार होत आहे आता सध्या, तर त्याचा प्रभाव किती तारखेपासून सुरुवात होणार?
ते उद्या आज रात्रीच्यालाच.
हो का? आणि खंड राहणार का सर ऑगस्ट मध्ये?
नाही राहणार खंड. तुम्हाला सांगतो, एका दिवस 30 दिवस, 20 दिवस, 50, 25 दिवस, 41 दिवस असे खंड असते.
हो हो.
तसं नाही, यंदा ना खंडच पडणार नाही. यंदा पाऊस चालूला चालूच राहणार आहे,
हा हा हा.
म्हणजे कंटिन्यू सुरूच राहणार आहे.
हो ना, हो
फक्त 2-3 दिवस गॅप देईल बस, 2 असं 3 बस.
ना. 2-3 दिवस नाही.
आता हे तर 5 तारखेपर्यंत पाऊस आहेच.
हा हा.
त्याच्यानंतर 6, 7, 8 परत थोडं ऊन पडल,
6, 7, 8. हा हा.
लगेच 9, 10, 11ला पुन्हा पाऊस येईल.
9, 10, 11ला पुन्हा पाऊस आहे.
एक मिनिट, तुम्हाला माझ्याकडे लिहून ठेवलेलं सांगतो. जुलै महिना आहे ना, ऑगस्ट 8, 9, 10चा पाऊस आहेच.
हा. 8, 9, 10ला पाऊस आहे. हा.
8, 9, 10, 11 ऑगस्ट मध्ये.
हम्म.
त्याच्यानंतर 22, 23, 24, 25, 26, 27 ला पाऊस आहे.
हा हा हा.
आणि म्हणजे त्याच्या मधामध्ये खंड पडणार का काही दिवसात, समजा 10-12 दिवसात?
नाही नाही, हे मधात पण पाऊस चालू राहणार, पण फक्त भाग बदलत, हे सर्व दूर पडणार हे असं.
हो का? हा, समजा भाग बदलत पडणार पण जोरदार पडणार.
हा, ते मधल्या तारखेत समजा.
हा हा. आणि आपण
आणि हे जे सांगितलं ते सर्व दूरचं तारीख आहे ते समजा 8, 9, 10, 11
हो हो.
आणि 25, 26, 27, 22, 23, 24.
हा हा.
आणि सप्टेंबर मध्ये ना 1-2 सप्टेंबरला.
आपण जर आता 1-2 सप्टेंबरला.
हो, त्याच्यानंतर 7, 8, 9 ला देखील आहे पुन्हा सप्टेंबर मध्ये.
हम्म. हो का?
पुन्हा त्याच्यानंतर सप्टेंबर मध्ये 17 ते 21 सप्टेंबरला दरवर्षी महाराष्ट्रात पाऊस येते, ते गणितच लक्षात ठेवायचं,
हा हा. हो हो.
मी सांगतो ते.
हम्म हम्म.
त्याच्यानंतर 23, 24, 25 सप्टेंबरला पण आहे.
23-24 सप्टेंबरला. हा हा.
मग ऑक्टोबर मध्ये देखील तसंच आहे,
ऑक्टोबर मध्ये.
7, 8, 9 ऑक्टोबरला आहेच पाऊस.
हा हा.
त्याच्यानंतर 21, 22, 23 ला पण आहे.
हा हा.
आणि 5 नोव्हेंबरला थंडी येणार आहे.
5 नोव्हेंबरला. हो. तर सर, काही हवामान तज्ञ म्हणत आहे की बा आपण ज्यावेळेस सोयाबीन काढणी करतो त्यावेळेस जोरदार पाऊस राहणार.
मी एक अंदाज दिला ऊन जानेवारीमध्ये.
हो हो, दिलता दिलता.
जून मध्ये पाऊस थोडा कमी राहील, जुलैला जास्त पडेल, ऑगस्टला थोडा कमी राहील आणि सप्टेंबर ऑक्टोबर सरासरीपेक्षा जास्त राहील.
हो हो हो. हा हा. बर, ओके, धन्यवाद सर.
ठीक.